पार पडलेल्या पत्रकार परिषदेत महायुतीमध्ये सर्व काही निवडून देण्यासाठी यांनी प्रतिपादन केले यावेळी पत्रकारांनी शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई सात वर्षापासून रखडलेली शहापूर खोपोली राष्ट्रीय महामार्ग तसेच बारळ बारग जल जीवन मिशनच्या पाणी योजना प्रमुख मधुकर मोहे यांच्याशी संवाद साधला उत्तरे देऊन त्यांच्या प्रश्नांचे निराकरण केले यावेळी रिपोर्ट आठवले गटाचा प्रदेश युवक उपाध्यक्ष विनोद थोरात रिपाईचे तालुका अध्यक्ष जयवंत थोरात ठाणे जिल्हा विभागीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे आदींनी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना एकमुखी समर्थन देऊन जाहीर पाठिंबा दर्शविला त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी देखील आपली भूमिका मांडून महायुतीला पाठिंबा मा दर्शविला या पत्रकार परिषदेमध्ये अनुपस्थित असलेले शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधल्याने त्यांनी देखील महायुतीला समर्थन दर्शविले या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव शिवसेना तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे भाजपा अध्यक्ष विवेक नार्वेकर शिवसेना संपर्क संपर्क प्रमुख आकाश सावंत अरुण कासार राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष कल्पना कामिनी सावंत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भांडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी निलेश भांडे। माजी सभापती सभापती भांडे गजानन मोरे भात खरेदी विक्री संघाचे सभापती शेखर अधिकारी भाजप सरचिटणीस राम जागरे तुकाराम भाकरे आदी मान्यवरांसह पदाधिकारी उपस्थित होते सदर पत्रकार परिषदेमध्ये दे, सोशल मीडिया प्रमुख अतुल भोईर व जिल्हा चिटणीस सतीश सापळे यांनी मोलाची भूमिका बजावली